नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डा यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आता आम्हाला गरज नाही असे स्पष्टपणे सांगितले आहे. आता भारतीय जनता पक्ष अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळातला नसून मोदीजींच्या काळातला आहे असेही त्यांनी नमूद केले आहे. निवडणुकीचा चौथा टप्पा झाल्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल असे विधान का करण्यात आले याचा शोध आपण घेतलाच पाहिजे. पहिल्या टप्प्याच्या मतदानानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला आले होते. असे म्हणतात की मोदी साहेबांना भेटायला ना सरसंघचालक भागवत आले ना नितीन गडकरी आले. पहिल्या टप्प्याच्या थंड प्रतिसादानंतर संघाने स्वयंसेवकांमार्फत मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी पंतप्रधान प्रयत्नरत होते. परंतु संघाकडून मिळालेला थंड प्रतिसाद आणि त्यांच्यानंतर 3 टप्प्यातही टक्केवारीत न झालेला बदल यामुळे नड्डा यांनी संघाबद्दल असे विधान केले असावे की काय अशी शंका आहे. एवी तेवी संघ मदत करत नाही हे दिसून आल्यामुळे नड्डा यांनी हे विधान केले आहे का, हाही एक मुद्दा आहे. जनसंघ हे संघाचे प्रोडक्ट, जनसंघाचा पुनर्जन्म म्हणजेच भारतीय जनता पार्टी या जनसंघाबद्दल दुसरे सरसंघचालक माधवराव गोळवलकर यांनी असे विधान केले होते की या जनसंघाचा उपयोग झाला तर ठीक, अन्यथा हे प्रकरण आम्ही संपवून टाकू. त्याचाच आधार घेऊन आता संघाने संपवून टाकण्याआधी भाजपनेच फारकत घ्यायचे ठरवले आहे असे समजावे का? म्हणजेच जे काम संघाला करायचे होते ते काम आता भारतीय जनता पक्ष करणार असे दिसल्यावर भाजपमधील संघाधिष्ठित मंडळी हे मान्य करतील का? देशाला नव्हे जगाला भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आधारे चालणारा पक्ष आहे हे ठाऊक आहे. मग आता नड्डा साहेबांनी जे विधान केले ते त्यांनी आपल्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने केले असेल असे समजणे भाग आहे. नड्डा यांच्यापेक्षा वरिष्ठ म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हेच आहे. नड्डा यांनी हे विधान करून आता चक्क संघाशी पंगा घेतला आहे का? हा पंगा मात्र एकटे घेऊ शकत नाहीत हेही सर्व मान्य आहे. गेल्या 10 वर्षात भारतीय जनता पक्ष जगातील सर्वात मोठा पक्ष बनलाय. या पक्षातील आयात लोकांची बेरीज केली तर हे लोक भाजपमधील मूळ सदस्यांएवढेच भरतील. हेमंत बिस्वा शर्मा पासून अजित पवार आणि आता अशोक चव्हाण यांच्यापर्यंत जी जी मंडळी भाजपमध्ये आलेली आहे त्या सर्वांना नड्डाजींच्या या वक्तव्यामुळे निश्चितच परमानंद होईल. आता भारतीय जनता पक्ष लोकसभेच्या 400 जागा जिंकून संघाला चपराक देतो की संघ आपल्या हुशार परिवाराची ताकद दाखवतो हेच भारताला बघायचे आहे. दोघांचेही नमस्ते सदा वत्सले हेच ब्रीदवाक्य आहे. यात संशय घेता कामा नये एवढेच आम्हाला वाटते. नड्डा यांनी खोदलेला गड्डा भविष्य काळात काय परिणाम करेल यासाठी 4 जून पर्यंत वाट पाहणे एवढा एकच भाग आता शिल्लक आहे.
अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.